पवित्र क्षेत्रावर आपण एकत्र जमलो आहोत. तर बसव कल्याणच्या या पुण्यभूमीमध्ये संपन्न होत असलेल्या शिवा संघटनेच्या तिसाव्या वर्धापन दिनाच्या या भारत देशामध्ये आणि जगामध्ये आमचा धर्म एवढा श्रेष्ठ आहे, एवढा समतावादी आहे की ज्या धर्मामध्ये कुठलाच भेद मानला जात नाही. आणि ते काम पुन्हा बाराव्या शतकामध्ये पुन्हा एकदा नव्या जोमाने क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वरांनी केले. मला असं वाटतं आजच्या या व्यासपीठावर महात्मा बसवेश्वरांच्या बद्दल अनेक उल्लेख झाले. तेच काम शिवा संघटनेच्या माध्यमातून गेली तीस वर्ष हजारो कडवट मावळे कोणताही भेद न मानता वीरशैव आणि लिंगायत एकच आहे ही भूमिका घेऊन आपण काम करत आहोत. कुठेही आपण तत्वाला मुरड घातली नाही आणि आम्ही वेगळे कसं होऊ शकतो? आमची भूमिका आहे, आमचा इतिहास, उज्ज्वल इतिहास हा पुसला जाऊ नये. हा धर्म उत्खननातलं एक उत्खनन मोहनजोदडो आणि हडप्पाचा. मोहनजोदडो आणि हडप्पा त्याच्या नावातच सगळं काही आलंय. मित्र, मोहनजोदडो आणि हडप्पामध्ये जे उत्खनन झालं त्याच्यामध्ये जे अवशेष सापडले, ज्याला आम्ही इंग्रजीमध्ये फॉसिल्स म्हणतो, जे अवशेष सापडले ते अवशेष कशाचे सापडले माहिती आहे? की आमच्या धर्मामध्ये जो अंत्यसंस्कार आहे, मुस्लिमांमध्ये दफन केलं जातं, ख्रिश्चनांमध्ये दफन केलं जातं, आमच्या धर्मामध्ये दफन केलं जातं, पण मुस्लिम आणि ख्रिश्चनांमध्ये लांब झोपून दफन करतात, तर आमच्या धर्मामध्ये मांडी घालून हातावर इष्टलिंग देऊन दफन करतात. करतात का नाही? आणि म्हणून मोहनजोदडो आणि हडप्पामध्ये जे फॉसिल सापडले, अवशेष सापडले, ते अवशेष आमच्या पूर्वजांचे होते. जिथं मांडी घालून हातावर इष्टलिंग दिलेले अवशेष सापडले. आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटनी त्याचा अभ्यास केला आणि त्याचा आर्किओलॉजिकल एज, त्याचं शास्त्रीय वय काढलं. मित्र, ते वय निघालं इसवी सन पूर्व पाच हजार वर्ष.
येशू ख्रिस्तापासून अलीकडचं ख्रिस्त किंवा जे आम्ही कॅलेंडर म्हणतो आहोत त्याचं वय दोन हजार वर्ष. परंतु या पृथ्वी तलावर आमचे जे अवशेष सापडले मोहनजोदडो हडप्पामध्ये, त्याचं वय सात हजार वर्ष. दोन हजार वर्ष कॅलेंडरचे आणि त्याच्या अगोदर पाच हजार वर्ष, सात हजार वर्ष निघाले. त्याचा अर्थ काय? याच भारत भूमीमध्ये सात हजार वर्षापूर्वी हातावर इष्टलिंग घेऊन अंत्यसंस्कार करण्याची प्रथा होती. म्हणजे आमचे पूर्वज सात हजार वर्षापूर्वी या भारत भूमीमध्ये होते, हे विज्ञानाच्या निकषावर सिद्ध झालं. आणि सात हजार वर्षाचा इतिहास. आम्ही संघटित राहिलो नाही. भातांब्रेकर आप्पा आपण खूप चांगलं बोलतात, किंवा मेहकरकर साहेब महाराज सुद्धा खूप अत्यंत प्रबोधनात्मक होते. आणि आम्ही संघटित नाही म्हणून आमचं अस्तित्व नामशेष. कसला विभक्तवाद आम्ही पंचायत घेऊन बसला. शिका ख्रिश्चनांचं, शिका मुस्लिमांचं, तलवारीच्या टोकावर धर्मांतर झालं. अनेक ठिकाणची धर्मांतर करून आज जगात एक नंबरचा धर्म कोणता झाला? ख्रिश्चन. किती वय आहे ख्रिश्चन धर्माचं? दोन हजार वर्ष. आमच्या धर्माचं वय किती आहे? अरे सात हजार वर्षापर्यंत आम्ही शोध लावला, त्याच्या अगोदर सुद्धा आम्ही होतो. आणि मग आमच्यामध्ये टंगडे ओढण्याशिवाय, गटतट करण्याशिवाय, जाती उपजाती शोधण्याशिवाय, मठ उपमठातले भांडण लावण्याशिवाय आम्ही केलं काय? त्याच्या वर येऊन कधीतरी आम्हाला काम करावं लागेल. ही भूमिका घेऊन गेली तीस वर्ष शिवा संघटना कडवटपणे काम करते आहे. कोण्या धर्मात भेदाभेद नाही सांगा. ख्रिश्चन धर्मामध्ये सुद्धा कॅथलिक आणि प्रोटेस्टंट आहे, दोन मतप्रवाह आहे. मुस्लिम धर्मामध्ये सुद्धा शिया आणि सुन्नी दोन वेगळे मतप्रवाह आहेत, त्यांच्यामध्ये सुद्धा एकमेकात जमत नाही, पण ते खरा.